नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. स्वामींची नित्यसेवा करत असताना आपले बरेच ताई व दादा नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचं पठण अवश्य करत असतील किंवा जर तुम्ही करत नसाल तर नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे दररोज पठण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तारक म्हणजे तारून नेणारा. स्वतः स्वामी महाराजांनी, आपल्या गुरूंनी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये हे जीवन जगत असताना ज्या काही अडचणी येतात, संकट येतात, त्यातून बाहेर निघण्यासाठी त्यांनी आपल्याला हे एक आशीर्वाद स्वरूप म्हणून तारक मंत्र दिलेला आहे. याचा आपण योग्य ते नियम पाळून योग्य त्या पद्धतीने याचे जर आपण पठण केले तर याचे जे रिझल्ट आहेत ना ते आपल्या अपेक्षेपेक्षाही जास्त आपल्याला मिळू शकतात. ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील, त्या अगदी मुळासकट मुळासकट त्या तुमच्या आयुष्यातून जाऊन तुमच्या जीवनामध्ये आपण राजयोग म्हणू शकतो, आयुष्याचं सोनं म्हणू शकतो किंवा न मागताही महाराज तुम्हाला सर्व काही देतील असे अनुभव सुद्धा तुम्हाला ही सेवा करत असताना येऊ शकतात किंवा अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती सुद्धा तुम्हाला ही सेवा केल्यानंतर येऊ शकते. पण तारक मंत्राची सेवा करत असताना कळत नकळतपणे आपल्याकडून काही चुका होतात. दररोजची नित्य सेवा करत असताना तारक मंत्राची कोणताही म्हणजे नियम वगैरे याचं तुम्हाला पालन करण्याची गरज नाहीये किंवा संकल्प करण्याची गरज नाहीये. पण जर तुम्ही तुमच्या स्पेसिफिक एखाद्या इच्छेसाठी किंवा तुमचे मिस्टर व्यसनी आहेत, व्यसन करतात, बाहेरचा नाद आहे, मुलं वाईट वळणाला लागलेली आहेत, मुलं वाईट नादाला लागलेली आहेत, घर घरामध्ये एखादी व्यक्ती स्पेसिफिक ती आजारी आहे, तुम्ही दवाखाना करताय, औषध उपचार करताय, पण ती व्यक्ती त्या औषध उपचाराला प्रतिसाद देत नाहीये, अशा वेळेला पण तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती बाधित आहे, सतत नजर दोष, बाहेरची बाधा किंवा लहान मुलं आहेत ते सतत चिडचिड करतात, दवाखाना केला, सगळ्या गोष्टी करून झाल्या, तुम्हाला कळत नाहीये की माझ्या लेकराला, माझ्या बाळाला झालं काय आहे, तर यासाठी सुद्धा तुम्ही तारक मंत्राची जी सेवा आहे ती संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. पण दररोज जर आपण नित्यसेवा म्हणून करत असू तर त्यासाठी संकल्प करण्याची गरज नाहीये. पण दररोज नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचं पठण करत असताना किंवा नित्यसेवा इतर जे जी आपण करतो, सारामृताचं पारायण किंवा स्वामींचा अकरा माळी जप, हे सुद्धा करत असताना नॉनव्हेज खाऊन आपल्याला ही सेवा करायची नाहीये. नॉनव्हेज खाऊन तारक मंत्र कधीही म्हणायचा नाहीये. तुमच्या घरात जर नॉनव्हेज खात असतील, भले तुमच्या घरातले खातात पण तुम्ही खात नाही, मग तुम्हाला नॉनव्हेज बनवावं लागतं. मग अशा वेळेला काय करायचं की सकाळी स्नान झालं की सगळ्यात अगोदर प्रायोरिटी आपल्या सेवेला द्यायची. स्नान झालं की सेवा करायची, आपली नित्यसेवा, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवा, तुम्ही स्वतः खा, घरच्यांना खाऊ घाला, तो तुमचा प्रश्न आहे. कारण मी जर म्हटलं की नाही तुम्ही नॉनव्हेज सोडा, घरच्यांनाही नॉनव्हेज खाऊ देऊ नका आणि ही सेवा करा, तर ऐंशी टक्के लोक मनामध्ये इच्छा असताना सुद्धा सेवा करणार नाहीत. आणि मी कुणी नाही की तुम्हाला स्वामींपासून, त्यांची सेवा करण्यापासून तुम्हाला मी दूर ठेवेल किंवा दूर करेल. तो स्वामींचा आणि तुमच्यातला प्रश्न आहे. तुम्ही स्वामींसमोर तुमचं गाराणं मांडा की स्वामी मला नॉनव्हेज सोडायचं आहे किंवा माझ्या घरातून नॉनव्हेज पूर्णपणे बंद करा, ही प्रार्थना तुम्ही स्वामींना करा. स्वामी बघून घेतील की तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज कधी पूर्णपणे बंद करायचं आहे, काय करायचं आहे, तुमच्याकडून काय सेवा करून घ्यायची आहेत, कशा सेवा करून घ्यायच्या आहेत, हे सगळं स्वामी बघून घेतील. फक्त तुम्ही सुरुवात तर करा, पाऊल तर टाका, आपलं बोट स्वामींच्या हातामध्ये तर द्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराज कधीही आपण त्यांच्या हातात दिलेलं आपलं बोट सोडत नाहीत. महाराज ते नेहमी घट्ट पकडून ठेवतात, आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. पण आपणच इतके स्वार्थी म्हणा किंवा काय की मी एकवीस दिवस सेवा केली, मी महिनाभर सेवा केली, मी सहा महिने सेवा केली, मला काहीच अनुभव आला नाही, म्हणून आपणच आपलं दिलेलं त्यांच्या हातातलं बोट आपणच काढून घेतो आणि परत मग आपण नावं ठेवतो की ही सेवा काही नाही, ती सेवा काही नाही. तर असं करू नका, संयम बाळगा, महाराजांवर विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्याचं सोनं होणार, शंभर टक्के होणार, अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. पण तो विश्वास महाराजांवर ठेवा. महाराजांना तुम्ही किती मोठी पूजा मांडणी करताय हे त्यांना महत्वाचं नाही, रोज किती नवीन नवीन वेगवेगळे त्यांना तुम्ही वस्त्र घालताय हे त्यांच्यासाठी महत्वाचं नाहीये. तुम्ही किती यंत्र तुमच्या देवघरामध्ये ठेवलेले आहेत, तुम्ही पूजा मांडणी कशी केलेली आहे याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. महाराजांना फक्त तुम्ही जी सेवा करताय आणि सेवा सुद्धा चोवीस तास सेवा करताय ती महत्वाची नाही. दिवसातून तुम्ही पाच मिनिट सेवा करा, एक मिनिट सेवा करा, पण ती अंतःकरणापासून सेवा करा. ह्याचे महाराज भुकेले आहेत. महाराज तुमच्या भावाचे, तुमच्या भक्तीचे भुकेले आहेत. महाराजांना फक्त तुमच्याकडून आपण निस्वार्थ नितळ जी अंतःकरणापासूनची जी सेवा असते ना ती हवी आहे. आणि जो भक्त महाराजांना अंतःकरणातून हाक मारतो महाराज नक्कीच त्याच्या हाकेला प्रतिसाद देतात. इथे सुद्धा चुकतो आपण, आपण फक्त महाराज महाराज महाराज, पण त्यातली एक तरी हाक आपल्या अंतःकरणापासून आहे का याचा विचार करा आणि मग महाराजांकडे बोट दाखवा की महाराज माझ्या सेवेला प्रचिती देत नाहीत किंवा अनुभव देत नाहीत. चुका आपल्यात आहेत, आपण हाक अंतःकरणापासून मारत नाहीत. जेव्हा अंतःकरणापासून हाक भक्त मारतो तेव्हा स्वामी भक्ताच्या हाकेला प्रतिसाद देतातच देतात. आता तारक मंत्र, तारक मंत्राची सेवा जेव्हा आपण करतो, तुम्ही एक वेळा दररोज तारक मंत्र म्हणता, तीन वेळा म्हणता किंवा अकरा वेळा म्हणता, हे तुमच्यावर आहे. दररोज एक नित्य नियम बनवा की मी एवढ्या वेळा रोज तारक मंत्र म्हणणार आहे. आणि जर का तुम्ही दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणताय तर सकाळी पाच वेळा, दुपारी तीन वेळा, नंतर संध्याकाळी राहिलेला असं करायचं नाही. जेव्हा आपण तारक मंत्र म्हणणार आहोत तो कितीही वेळा, तर त्या वेळेला देवघरासमोर बसायचं आहे, देवासमोर दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, आसन घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर तारक मंत्र जो आहे तो तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्ही जे ठरवले आहे तेवढ्या वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. तो म्हणत असताना अकरा वेळा किंवा तेवढ्या वेळा पूर्ण होईपर्यंत मध्ये कोणाशी बोलायचं नाहीये आणि उठायचं सुद्धा नाहीये. तारक मंत्र तर म्हणतोय पण लक्ष दुसरीकडे आहे असं सुद्धा करू नका. इथे सुद्धा एकाग्रता महत्वाची आहे. भले तुम्ही एकशे आठ वेळा दररोज तारक मंत्र म्हणताय पण एक वेळा सुद्धा म्हणताना तुमचं मन एकाग्र राहत नाहीये तर तुमच्या सेवेला काहीही अर्थ नाही. आणि तारक मंत्र म्हणत असताना आपल्या समोर एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासामध्ये पाणी भरून ठेवा, त्यावर आपला उजवा हात ठेवा आणि त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. तुमची जी काही इच्छा असेल, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मिस्टरांसाठी, मुलासाठी, स्वतःसाठी किंवा कशासाठी बनवलेलं आहे, तर ती त्याची समस्या पूर्णपणे दूर होऊन त्या व्यक्तीला उत्तम आरोग्याचा लाभ व्हावा अशी महाराजांना प्रार्थना करा. आणि हा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर एक पाच मिनिटं तरी ते पाणी तसंच तिथे देवघरासमोर ठेवा आणि त्यानंतर त्या व्यक्तीला हे पाणी पिण्यासाठी द्या. बघा हळूहळू नक्कीच तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये बदल होताना जाणवू लागेल आणि शंभर टक्के जाणवू लागेल. तारक मंत्राची सेवा करत असताना जर तुम्हाला मध्ये पिरियड्स आले, सुतक आले तर तेवढ्या दिवस सेवा थांबवा, त्याच्यानंतर परत सेवा करा. तुम्हाला पिरियड्स आले आणि तुमच्या घरात इतर कोणी सेवा करण्यासाठी तयार असेल किंवा करणार असेल तर तुम्ही त्यांना सेवा कंटिन्युटीमध्ये करायला लावू शकता आणि ते तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा करत असाल तर त्याच्यामध्ये काउंट सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाही. तुम्ही इथे गावाला वगैरे कुठे गेला तर तुम्ही तिथे सुद्धा तारक मंत्राची सेवा करू नका, पण तिथे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही सेवा करताय ती व्यक्ती तुमच्या सोबत नसेल तर फक्त तारक मंत्र म्हणायचा आहे, तारक मंत्राचं तीर्थ तयार करायचं नाही. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या घरी याल त्याच्यानंतर परत तारक मंत्राचं तीर्थ जे आहे ते तुम्ही तयार करू शकता आणि त्या व्यक्तीला देऊ शकता. ही सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन किंवा परान्न न घेणं या अशा कोणत्याही नियम नाहीत, कोणत्याही अटीने. सुरुवातीला सांगितलं जो नियम होता नॉनव्हेजचा तो मी तुमच्यासोबत क्लिअर केलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही तारक मंत्राची दररोज किंवा संकल्पयुक्त सेवा केली तर तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला आयुष्यामध्ये अशक्य वाटत आहेत त्या सुद्धा दूर होतील. याचबरोबर काही वास्तुदोष, ग्रहदोष तुमच्या घरामध्ये असतील तर सेम या पद्धतीने तीर्थ तयार करा आणि हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडा. घरातली भांडणं, वास्तुदोष, ग्रहदोष ज्या काही समस्या आहेत त्या सुद्धा हळूहळू कमी होत आहेत. तुमच्या घरात सकारात्मक लहरी, सकारात्मक प्रवाह जो आहे तो वाढू लागला आहे आणि घरामध्ये प्रसन्न तुम्हाला स्वतःला वाटू लागेल. श्री स्वामी समर्थ.